मुरांबा मालिकेच्या महा एपिसोडच्या भाग दोनमध्ये अक्षय आता गार्डनवर आलेला असतो. तर रेवा अक्षय पाठोपाठ येत म्हणते की अक्षय तू इथे काय करतोयस? तर अक्षय म्हणतो मी शतपावली करतो. रमा ते त्यांचे सर्व बोलणे ऐकत असते आणि रमा नाक मोरडते. अक्षय म्हणतो मला बरंच वाटत नव्हतं आणि रेवा तू जा, जाऊन झोप ना. तर रेवा म्हणते नाही अक्षय तू सुद्धा माझ्यासोबत चल. अक्षय म्हणतो मी जरा शतपावली घालतो, त्यानंतर माझी सगळीच ॲसिडिटी बाहेर पडेल. तर रेवा म्हणते नाही अक्षय तू चल माझ्यासोबत आणि अक्षयचा हात धरून आता रेवा त्याला घेऊन जाऊ लागते. तेवढ्यात रमाला इकडे शिंक येते आणि रमा शिंकून तिचा मोठा आवाज होतो. तर त्याच वेळेस आता अक्षय आणि रेवा पाठीमागे बघतात. तेवढ्यात पाठीमागे बघून रेवा म्हणते की कोण आहे आणि अक्षय तू रमासोबत बोलत होता का? तेव्हा अक्षय म्हणतो काहीही काय रेवा, इथे कुणी आहे का आणि मी कशाला त्या रमासोबत बोलेन. तिकडे ती रमा तंगडे पसरून झोपली असेल, आपल्याला काय करायचं, चल रेवा इथून, असे आता अक्षय रेवाला सांगतो. रेवा म्हणते की नाही नाही अक्षय इथे नक्कीच कोणीतरी आहे आणि रेवा इकडे तिकडे बघू लागते. तेव्हा अक्षय म्हणतो नाही ग रेवा. तर रेवा म्हणते नाही अक्षय मला आवाज आला इथे कोणीतरी आहे आणि रेवा आता इकडे तिकडे बघत असते. तर आता रमा ज्या ठिकाणी लपलेली असते त्या दिशेने आता रेवा येऊ लागते. तर इकडे आता अक्षय रेवाला हाक मारत असतो आणि म्हणतो की चल रेवा. अक्षय म्हणतो रेवा तू इथे आली आणि मला किती बरं वाटत आहे, चल बरं तू माझ्याकडे ये. आणि ती रमा तिकडे बसली असेल तिच्या रूममध्ये, चल आपल्याला काय विचार करायचा त्या रमाचा. अक्षय म्हणतो रेवा तू इकडे ये, आपल्याला थोडासा वेळ मिळाला तर आपण एन्जॉय करू. अक्षय म्हणतो ये ना यार रेवा, कमॉन. तर रेवा खूप खुश होते आणि त्या क्षणी रेवा ही पाठीमागे फिरून अक्षयकडे येते. अक्षय आता रेवाचा हात धरतो. रेवा आता अक्षयच्या जवळ येऊ लागते तर लगेच अक्षय ढेकर देतो. तर रेवा म्हणते काय आहे अक्षय? रेवा म्हणते अक्षय मला तुझ्यासोबत खूप छान वाटतंय. तर अक्षय ढेकर देत म्हणतो मला सुद्धा छान वाटतंय. रेवा म्हणते की उद्या आपल्याला निघायचं आहे अक्षय, तेव्हा चल बरं आता आपण आतमध्ये जाऊ. तर अक्षय म्हणतो ठीक आहे रेवा, आणि रेवा अक्षयचा हात धरून अक्षयला आतमध्ये घेऊन जाते. तर आता इकडे रमा विचार करते काही जरी झालं तरी आता रेवाचं सत्य बाहेर आलंच पाहिजे. इकडे आता दुसऱ्या दिवशी अक्षय आणि रेवा टेबलवर बसलेले असतात. तर आता अक्षय त्याचा मोबाईल काढून त्याचे रेकॉर्डिंग चालू करतो आणि गुपचूप तो मोबाईल टेबलवर ठेवतो. रेवा आता अक्षयकडे बघत हसत असते. अक्षय म्हणतो रेवा मला तुझ्यासोबत काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे. तर रेवा म्हणते मला माहीत आहे तुला काय बोलायचं आहे अक्षय, हेच ना की काही दिवसापासून मला माझं तुझ्याबद्दलचं मत बदललंय आणि आता तू सुद्धा माझ्यावर प्रेम करायला लागला, हेच म्हणायचं ना तुला अक्षय. तर पाठीमागून रमा तिथे येऊन आता तिच्या मोबाईलमध्ये आता video रेकॉर्डरसुद्धा आता रमाने चालू केलेला असतो. अक्षय म्हणतो की मला तुला सांगायचं आहे की तू मला म्हणालीस ना मी बेशुद्ध असताना आपल्यामध्ये जे काही घडलंय. अक्षय म्हणतो की रिअली ते मला आठवत नाहीये रेवा. अक्षय म्हणतो कसं आहे ना रेवा, आपण आता आपल्या भविष्याबद्दल बोलतोय ना, तेव्हा भविष्याचा विचार करून मी तुला हे सांगतोय.
अक्षय म्हणतो, रेवा, आपल्या एकत्र असण्याच्या आठवणीच नाहीयेत. अक्षय म्हणतो की त्यावेळेस मी तुला प्रपोज केलं होतं आणि त्यानंतरच्या काही गोष्टी त्या मला स्पष्ट आठवत आहेत रेवा, पण त्यानंतर आपल्यामध्ये जे काही झालं ना ते मला काहीच आठवत नाहीये आणि त्या काहीच आठवणी माझ्याकडे नाहीयेत, अस असे आता अक्षय रेवाला सांगतो. एकमेकांसोबत आणखी वेळ घालून आपल्याला आणखी आठवणी तयार कराव्या लागतील असे आता अक्षय रेवाला बोलतो. एकमेकांसोबत हे असं फिरून एकमेकांचं एकमेकांच्या मनातलं एकमेकांना सांगून अक्षय म्हणतो, सपोज रेवा, जर तुझ्या पोटात बाळ नसतं तर आपण इतक्या लांब आलो असतो का? आणि जर आपण तरीही एवढ्या लांब आलो तर मग आपण हे सर्व जबरदस्तीने करतोय का? रेवा म्हणते की असं का बोलतोयस अक्षय? अक्षय म्हणतो की मला शंका आली रेवा, कारण मला ते काहीच आठवत नाही ना. अक्षय म्हणतो, मला ते आठवत नाही ना काही, आणि मग हे बाळच नसेल तर मग आपण जवळ कसे येणार? रेवा म्हणते की मग तुझं काय म्हणणं आहे, मी प्रेग्नंट नाही हे तुला सांगायला हवंय का? रेवा म्हणते, तुला याने बरं वाटणार आहे का? तेव्हा अक्षय म्हणतो की नाही, मला असं नाही म्हणायचं रेवा. अक्षय म्हणतो की रेवा, तू प्रेग्नंट आहे याचा मला आनंदच होतोय, तुझ्या पोटात आपलं बाळ आहे. अक्षय म्हणतो की रेवा, तुला एक सांगू का, मी जगातील असा एक दुर्दैवी बाप आहे ना जो बेबी मूनला आला आहे पण त्याला त्याचा हनीमूनच आठवत नाहीये. रेवा म्हणते, कसा आठवेल अक्षय तुला, कारण मी प्रेग्नंट नाहीये आणि मी हे सर्व नाटक करत होते. ते ऐकून आता अक्षय आणि पाठीमागे रमाला खूप हायसे वाटते आणि रा रेवाचे ते सर्व बोलणे आता अक्षयच्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड झालेले असते आणि अक्षय आता रेवाकडे बघत असतो. रेवा म्हणते की अक्षय, मी नाटक करत होते कारण माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. तर उठून उभा राहत अक्षय म्हणतो की हे अगोदर सांगायचं ना रेवा, काय बोलतेस तू? आणि अक्षय म्हणतो की आता बघ मी तुझ्यासाठी कसा लढतो ते. आणि लगेच आता अक्षय हा रेवाला मिठी मारतो आणि I am so happy असे म्हणत आता अक्षय रमाकडे बघतो आणि रमाला वेल डन करत रमासुद्धा तिकडून वेल डन करते आणि रमाने सुद्धा तिचा video रेकॉर्डर चालू करून ते सर्व बोलणे रेकॉर्ड केलेले असते. लगेच आता अक्षय ही रेवाची मिठी सोडतो आणि तिचा हात झटकत म्हणतो की चल हट, तुझं हे जे काही चाललंय ना ते सर्व नाटकं आहेत, हे मला अगोदरच माहीत होतं. तर रेवाला मोठा अचंबा वाटून मोठा धक्का बसलेला असतो. अक्षय म्हणतो की तू अत्यंत थापारडी आणि खोटीबाई आहेस आणि हे सगळं तू नाटक करत होती आणि फक्त मला तुझ्याकडून हे वधून घ्यायचं होतं आणि आज तू ते खरं बोललीस, असे आता अक्षय रेवाला बोलतो. अक्षय म्हणतो की आता हे नाटकं बंद कर आणि हे थांबव सगळं, मला फक्त तुझ्या तोंडातून हे वधून घ्यायचं होतं. तुला काय वाटलं की तू नाटक करते तेव्हा समोरचा काही नाटक करणार नाही का? रेवा म्हणते की म्हणजे अक्षय? तर अक्षय म्हणतो की म्हणजे माझं फक्त रमावर प्रेम आहे आणि रमाशिवाय मी दुसऱ्या कुणाचाच विचार करू शकत नाही. तेव्हा रेवाला मोठा धक्का बसतो. अक्षय म्हणतो की तेव्हा आता कृपा करून आमच्या आयुष्यातून कायमची चालती हो रेवा, तेव्हा आता कृपा करून आमच्या आयुष्यातून चालती हो असे म्हणताच रेवा आता तेथून पळू लागते. तेव्हा आता आपण बेडरूममध्ये गेल्यानंतर रमाच्या कानातलं आपल्याला कसे दिसलं आणि अक्षय हा उशी ठेवून कसा बाहेर गेला आणि स्विमिंग पूलमध्ये कसं रमासोबत अक्षयने रोमांस केला हे आता सर्व पळत असलेल्या रा रेवासमोर येत असते.
आणि लगेचच समोरच्या दगडावरती रेवा येऊन धडकते आणि मोठ्याने वरडते आणि लगेच रेवा ही खाली पडते. तर अक्षय आणि रे रमा तिथे येतात तेव्हा दोघेही रेवाला बघतात. रेवा आता रडत असते. अक्षय म्हणतो की आता काय हे नवीन नाटक? तर रेवा म्हणते अच्छा, तुम्ही मला ट्रॅप करण्यासाठी हा सर्व प्लान केला होता तर. पण अजून हा खेळ संपलेला नाहीये, कारण रेवा कधीच हार मानत नाही आता असे रेवा रमा अक्षयला बोलते. रमा बोलू लागते तेव्हा बोट करत रेवा म्हणते की मला तुमच्या दोघांचं तोंडही बघायचं नाहीये. आणि असे म्हणत रेवा पोटाला धरून आतमध्ये जाऊ लागते. इकडे आता आनंद आणि जान्हवी रिसेप्शन समोर उभे असतात. इकडे आता आनंद हा सीमाला फोन करतो आणि तिकडची सर्व हकीकत सांगून म्हणतो की आई, तू सुद्धा आता तुझ्या मैत्रिणीसोबत फिरून कुठेतरी एन्जॉय करून ये. इकडे आता तेवढ्यात रमा आणि अक्षय तिथे येतात तेव्हा रमा आणि अक्षय म्हणतात की रेवा पडली. तर जान्हवी म्हणते पडली कशी, ती नाटक करत असणार. तेव्हा अक्षय म्हणतो मी सुद्धा तेच म्हणतो की ना ती नाटक करतच असणार. तेव्हा रमा म्हणते की नाही, ती खरंचच पडली. रमा म्हणते की कुठे गेली ती? तर अक्षय म्हणतो मी पुन्हा एकदा बघून येतो. तर इकडे आता रमा तो मोबाईल आणि ते रेवाचे रेकॉर्डिंग जान्हवी आणि आनंदला दाखवते. तेव्हा ती ऐकताच आनंद म्हणतो की अच्छा, अशा प्रकारे रेवा रेवाचं ते सत्य समोर आलंय. इकडे आता अक्षय हा रेवाच्या रूममध्ये येऊन रेवाला हाक मारू लागतो. तर आता तिथे रेवा काही नसते. अक्षय इकडे तिकडे बघत पुन्हा खाली येतो आणि आनंदला म्हणतो की रेवा तिथे नाहीये. तेव्हा रमा म्हणते की जर ती रागात निघून गेली असेल तर. रमा म्हणते की त्या रेवाच्या डोक्यात काहीतरी वेगळं असेल. तर अक्षय म्हणतो की पोकळ धमक्या देते रमा ती. तर रमा म्हणते की नाही, मी रेवाला ओळखते, तिचं नक्कीच काहीतरी वेगळं चालू आहे. रेवा रमा म्हणते की ती एवढ्या लवकर हार मानणार नाही. तेव्हा आनंद म्हणतो की कमॉन रमा. अक्षय म्हणतो की तिची चोरी आता पकडली गेली, तेव्हा त्याला तिला आता कुठे लपू आणि कुठे नाही असं झालं असेल. अक्षय म्हणतो की आपण घरी जाऊ, आपल्याला कळेलच ती कुठे गेली ती. आणि अक्षय म्हणतो ती पडली असेल आणि तिला थोडं लागलं असेल तर लागू दे, आपल्याला तिने जो काही त्रास दिलाय ना, दुःख दिलंय ना, त्या पुढे हे काहीच नाही. जान्हवी म्हणते की आता काही जरी झालं तरी ती जाणारच आहे ना, तेव्हा आता आपण तरी कशाला एवढं टेन्शन घ्यायचं. जान्हवी म्हणते की सगळ्यांना आता खरं काय ते कळणारच आहे. तर आता इकडे रमा विचार करते की रेवा नक्की काय करत असेल आणि जर रेवाला राग आला तर ती असं नाही करत, ती वेगळी करते. रमा म्हणते की इतका राग येऊन ती शांत राहिली, काही बोलली नाही, म्हणजे नक्कीच काहीतरी वेगळं चालू आहे. त्यानंतर आता आनंद, जान्हवी, रमा, अक्षय सर्वजण घरी येतात. तर घरी आल्याबरोबर अभय आता अक्षयचं ग कॉलर पकडतो आणि म्हणतो की काय केलंय अक्षय तू, तू आज खूप वाईट आणि विचित्र वागलायस. तर अक्षय म्हणतो की अभ्या काय बोलतोयस तू? तर तेवढ्यात आई आजी अक्षयच्या कानाखाली मारते आणि म्हणते की तू माझा नातू आहे म्हणून मी कानाखाली मारले नाही तर दुसरा असता तर काय केलं असतं. तर तेवढ्यात अक्षय म्हणतो पण मी काय केलं? तेव्हा आता लगेचच रेवाने भयानक सत्य अजून एक समोर आणलेले असते. ते सत्य काय आहे हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.